नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे वर्दी बॅचमध्ये. आज वर्दी बॅचमध्ये बघा आपलं काम काळ वेगचं भाग दोन बघणार आहे मित्रांनो. भाग एक तुम्ही बघितलेले नसेल तर मागं जाऊन तुम्ही व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. मागच्या व्हिडिओमध्ये काय झाले मित्रांनो बघा, मी शिकवत असताना हा माईक बंद झालेला होता, त्यामुळे आवाजच बंद झालेले होते मित्रांनो. त्यामुळे मी नंतर ना काहीतरी तो एक ॲप्लिकेशन मी त्याला थोडंसं जोडून सांगितलेले, तरी पण तो मी शिकवताना तुम्हाला लगेच समजून जाईल मित्रांनो. जर नसेल समजत तर मी काय करतो मित्रांनो, एखाद्या वेळेस तो व्हिडिओ परत बनवू शकतो, पण सध्या आता तो व्हिडिओ तुम्ही नीट पहा मित्रांनो, तुम्हाला शंभर टक्के ते सगळे उदाहरणं समजतील कसे सोडवलेत. बघा आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण भाग दोन मध्ये असमान काम असताना आणि त्यातला पहिला प्रश्न आपण बघणार आहे मित्रांनो. बघा आज आपण असमान काम बघू. असमान काम म्हणजे काम समान नसताना, म्हणजे काय, एकच काम नसताना. बघा जसे की प्रश्न दिले तुम्हाला, चाळीस माणसे साठ दिवसात तीस टेबल तयार करतात, तर तर वीस माणसांना वीस टेबल तयार करण्यासाठी किती दिवस लागतील. बघा याच्यामध्ये मला सांगा मित्रांनो, किती चाळीस माणसे होते पहिल्या वाक्यात, कुठपर्यंत आहे इथपर्यंत. पण मला सांगा टेबल हे काम आहे ना मित्रांनो, याच्यामध्ये टेबल हे काय काम आहे, याच्यामध्ये पण टेबल हे काय काम आहे. बघा पूर्वी काय यायचं, इथं दहा तर इथं दहा, इथं एक तर इथं एक. पण आता काय झालंय, पहिलं वाक्यात तीस टेबल आहे आणि दुसऱ्या वाक्यात काय आहे मित्रांनो वीस टेबल आहे. मग यांचा व्यस्त गुणाकार होतो. व्यस्त गुणाकार म्हणजे काय, पहिलं कार म्हणजे त्या वाक्यातील, म्हणजे इथं सूत्र होतं बघा आपलं मित्रांनो, सूत्र काय होतं बघा, म ता दी कार. बघा हे जे कार आहे पहिलं, ते या वाक्यातील पहिलं कार कुठे यायचं बघा, हे दुसरं कार इथं, म्हणजे दोन नंबर कार इथं, म्हणजे दुसरा काम पहिल्या वाक्यात लिहायचंय आणि पहिलं काम म ता दी आणि इथं कार. बघा पहिलं वाक्यातील काम इथं लिहायचंय, म्हणजे पहिलं वाक्यातील काम इथं लिहू मित्रांनो. बघा तुम्हाला याच पद्धतीने म्हणजे कसं हे सगळं लिहा. बघा चाळीस माणसे किती साठ दिवसात किती काम करतात, तीस, म्हणजे तीस टेबल तयार करतात. ते तीस न लिहिता किती लिहिणार आहे मित्रांनो, दुस-, दुसऱ्या वाक्यातील वीस लिहा इथं. बघा कार दोन म्हणजे दुसऱ्या वाक्यातील कार पहिल्या वाक्यात लिहायचंय. मग आता काय करणार आहे, दुसरं वाक-, वाक्य वाचा मित्रांनो इथून. तर वीस माणसांना किती, वीस माणसांना, आता वीस टेबल होता का मित्रांनो दुसऱ्या वाक्यात, इथं तीस टेबल घ्या, इथं लिहा तीस टेबल तयार करण्यासाठी किती दिवस लागतील. मग दिवस बरोबर काढायचं आपल्याला भाग देता आला पाहिजे मित्रांनो. बघा ह्या वीसला हे वीस गेले, मग इथून बघा मित्रांनो शून्यला शून्य गेले आणि इथं किती मित्रांनो तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, चाळीस दोन्ही किती मित्रांनो ऐंशी. मग किती दिवस लागतील, ऐंशी दिवस हे याचं उत्तर अगदी बरोबर असणार आहे मित्रांनो. फक्त काय करायचंय, हे कार बघायचं, म्हणजे कार म्हणजे हे काम समान नाही तर काय करायचं, त्यांचं व्यस्त करायचं. दुसऱ्या वाक्यातील कार पहिल्या वाक्यात आणि पहिल्या वाक्यातील कार दुसऱ्या वाक्यात, या पद्धतीने तुम्हाला काय करायचं मित्रांनो, उत्तर सोडवायचं आहे या सूत्राच्या आधारे. ठीक आहे मित्रांनो, आता एवढं लिहून घ्या. अजून एक प्रश्न घेतो म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त समजतील मित्रांनो. चला मित्रांनो, आता प्रश्न दोन आहे बघा. एकवीस मजूर छप्पन बाहुल्या आठ दिवसात बनवितात. बघा याच्यामध्ये काम कुठले, पहिल्या वाक्यात बाहुल्या तयार करणे आहे. बघा बघा याच्यामध्ये बाहुल्या तयार करायचंय. मग दुसऱ्या वाक्यात तर बेचाळीस बाहुल्या, बघा इथं पण बाहुल्या आहेत, तर बेचाळीस बाहुल्या तीन दिवसात बनवण्यासाठी किती मजूर लागतील? एकदम सोपं आहे मित्रांनो. काय करायचंय, पहिल्या वाक्यातील फक्त बाहुल्या हे काम असल्यामुळे या वाक्यात हे लिहायचं आणि या वाक्यात म्हणजे या वाक्यात हे म्हणजे व्यस्त करायचं मित्रांनो. बघा मी लिहितो इथं एकवीस मजुरांना किती छप्पन बाहुल्या म्हणले का मित्रांनो, तिथं किती लिहिणार बेचाळीस. या बेचाळीसला गोल केलं कारण की हे पहिलं वाक्यातील नसून हे दुसऱ्या वाक्यातील आहे. किती दिवसात मित्रांनो, आठ दिवसात. आता काय करणार आहे, त्यांनी म्हणलेत बघा बेचाळीस बाहुल्या तीन दिवसात, मग इथं लिहा तीन दिवसात किती घेणार आहे आपण, छप्पन. बघा काम काय होतं याच्यामध्ये, बाहुल्या होत्या. बघा यालाच आपण काय केलं, व्यस्त केलोय. पहिलं वाक्यातील दुसऱ्या वाक्यात आणि दुसऱ्या वाक्यातील पहिल्या वाक्यात हे काम लिहिलेलं आहे मित्रांनो. मग उत्तर काढा आता दिवस बरोबर भाग जातो कितीने मित्रांनो. बघा इथं तुम्हाला भाग जाणार आहे इथं तीन एक तीन, मग इथं तिन्ही सत्ते एकवीस, मग इथं सात एक सात सत्ती अट्टी छप्पन, मग आठ एक आठ. बघा सगळ्या संख्या एकमेकाला कापले गेले तर राहिले किती मित्रांनो बेचाळीस. म्हणून इथं उत्तरच किती असणार आहे तुमचं बेचाळीस, हे फायनल उत्तर होऊन जाईल मित्रांनो. मग या प्रश्नाचं उत्तर काय राहील बेचाळीस. एकदम सोपं आहे मित्रांनो, लिहून काढा. चला भाग दोन मधील तिसरा प्रश्न आहे. तिसरा प्रश्न बघा कसं दिले, अठरा मजूर रोज चार तास काम करून एकशे वीस खुर्च्या चाळीस दिवसात बनवितात, तर वीस मजूर रोज नऊ तास काम करून ऐंशी खुर्च्या. बघा इथं खुर्च्याच हे काम आहे. बघा पहिलं वाक्यात किती आहे मित्रांनो एकशे वीस खुर्च्या आणि दुसऱ्या वाक्यामध्ये किती आहे मित्रांनो तुमचे ऐंशी खुर्च्या. किती दिवसात बनवतील, दिवस काढायचा मित्रांनो. मी तुम्हाला पहिलंच म्हणलोय, फक्त हे जे मी चौकट केलो यांनाच अदला बदल करायचंय, पहिलं आणि दुसरं वाक्य त्याला रूपांतर करायचं आहे. बघा पहिलं लिहा अठरा मजूर किती तास, चार तास. मग याच्यामध्ये अजून काय संख्या दिसते मित्रांनो, चार तास काम करून एकशे वीस खुर्च्या बघा किती दिवसात, चाळीस दिवसात. इथल्या एकशे वीस खुर्च्या आहे ना मित्रांनो, तिथे एकशे वीस न लिहिता किती लिहिणार आहे? ऐंशी लिहा. आणि किती दिवसात बनवतात मित्रांनो? चाळीस दिवसात. आता दोन नंबर वाक्य उचला मित्रांनो इथून. तर वीस मजूर, वीस मजूर म्हटलं का मित्रांनो, वीस मजूर रोज किती नऊ तास काम करून काम करून ऐंशी खुर्च्या, ऐंशी तर आपण वरती दिलोय, ते एकशे वीस कुठं लिहिणार आहे मित्रांनो? खाली लिहा. एकशे वीस खुर्च्या किती दिवसात बनवतील आपल्याला दिवस माहिती नाही, म्हणून इथं सोडून द्या. इथं आपण काय काढणार आहे? दिवसच काढणार आहे मित्रांनो. बघा आता इथून तुम्हाला फक्त भाग देता आलं पाहिजे. बघा नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा मित्रांनो. बघा इथून बघा वीस एक वीस, वीस दोन्ही चाळीस मित्रांनो. बघा इथं अजून परत बघा कितीने भाग जाऊ शकतो, या दोन्ही संख्येला चाळीसने भाग जातो बघा मित्रांनो. चाळीस दोन्ही ऐंशी, चाळीस त्रिक एकशे किती मित्रांनो वीस. आता तीनने भाग जाणारी संख्या आहे का इथं कुठं दिसतच नाही आहे मित्रांनो तीनने भाग जाणारी संख्या, म्हणून आता काय करा या सगळ्यांचा गुणाकार करा मित्रांनो. सांगा बे चौक आठ, आठ दोन्ही सोळा, सोळा दोन्ही किती मित्रांनो बत्तीस. मग याचं उत्तर किती येणार आहे बत्तीस. पण इथं समजून घ्या मित्रांनो, इथं तीन आहे का नाही, बत्तीस भागिले तीन करा. बघा तीन दहा तीस, तीन दहा तीस गेले मित्रांनो, राहिले किती दोन, दोनला तीनने भाग जाते म्हणून इथं दोन छेद तीन दिवस. मग किती आलं मित्रांनो दहा पूर्णांक दोन छेद तीन दिवसात ते काम काय होतील पूर्ण होतील मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर दहा पूर्णांक दोन छेद तीन दिवस हा अगदी बरोबर आहे मित्रांनो. लिहून घ्या आणि पुढील प्रश्न आपण लगेच बघू मित्रांनो. चला आता असमान काम असतानाच बघा प्रकार दोन बघणार आहे. प्रकार एक आपण बघितले, प्रकार दोन मध्ये बघा मित्रांनो काय विचारलं गेले नीट समजून घ्या. बघा <clears throat> पहिला प्रश्न बघा, सहा माणसे एक काम रोज नऊ तास, सहा माणसे एक काम रोज नऊ तास करून तीस दिवसात पूर्ण करतात, तीस दिवसात पूर्ण करतात. त्यांच्या दहा पट काम बघा, त्यांच्या किती दहा पट काम रोज आठ तास काम करून किती पंचवीस दिवसात पूर्ण करण्यासाठी किती माणसे लागतील. बघा मग असे किती दिवस लागतील म्हणले होते मित्रांनो, आता किती माणसे लागतील म्हणले, तुम्हाला काय टेन्शन घ्यायची गरज नाही. बघा आपलं तो सूत्र, आता माणसे म्हणलेत का माणसे बरोबर. बघा पहिलं वाक्यातील फक्त काम बघा, एक काम पहिलं वाक्यात होतं आणि दुसऱ्या वाक्यात आहे त्या कामाचं दहा पट काम. मग इथं काम समान आहे का नाही, म्हणून बघा असमान काम असतानाचा हा प्रकार आहे. मग हा काम पहिल्या वाक्यातला आणि पहिल्या वाक्यातील काम दुसऱ्या वाक्यातला कसं तुम्हाला माहिती आहे. बघा पहिलं लिहा सहा माणसे, काम किती आहे एक. बघा इथं गोल केलं मी, याच्यामध्ये काय लिहिणार आहे तुम्ही दहा पट लिहिणार आहे आणि तो एक होतं, एकचं दहा म्हणजे दहा पट.
मग गुणाकारात काय लिहिणार मित्रांनो, रोज किती नऊ तास काम करून किती दिवसात, तीस दिवसात पूर्ण करणार. मग तुम्हीच मला सांगा मित्रांनो, तर त्यांचे दहा पट म्हणले, मग इथं किती होतं मित्रांनो, एक. इथं मी गोल केलोय, किती लिहिणार, एक काम, कारण की पहिल्या वाक्यातील दुसऱ्या वाक्यात, दुसऱ्या वाक्यातील पहिल्या वाक्यात लिहायचं मित्रांनो. काम करून रोज आठ तास काम करून किती दिवसात, पंचवीस दिवसात पूर्ण करण्यासाठी किती माणसे लागतील म्हणले मित्रांनो, आपण माणसे बरोबरच हा सूत्र लावलेला आहे. बघा इथून तुम्हाला भाग देता आला पाहिजे. बघा पहिलं एकदम सोपं, बघा कुठल्या संख्येने कुठल्या संख्येला भाग जातो. बघा या संख्येने याला पाचने भाग जातो. बघा पाच एक पाच, पाच सक्क तीस, पाचा पाचा पंचवीस. इथून बघा मित्रांनो या सहाने या सहाला कुठंच भाग जात नाही, मग पाच एक पाच, पाच दोन्ही किती मित्रांनो दहा. बघा दोन्ही याला भाग जातो का, द्या बे एक बे आणि बे चोक आठ. आता इथं बघा या चारने याला आणि याला दोन्ही भाग जातो, सांगा बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा. इथून याला भाग देऊन टाका मित्रांनो, बे एक बे, बे त्रिक सहा. वरती काय राहिले मित्रांनो बघा तीन नऊ आणि तीन राहिले, या तिघांचा गुणाकार करा. तीन नव्वे सत्तावीस, सत्तावीस त्रिक त्रिक किती होणार मित्रांनो सांगा, एक्क्याऐंशी. बघा सत्तावीस त्रिक किती बघा समजून घ्या, तीन नव्वे सत्तावीस, सत्तावीस त्रिक किती एक्क्याऐंशी. म्हणून या सगळ्यांचा गुणाकार किती येणार आहे मित्रांनो एक्क्याऐंशी. म्हणून या प्रश्नाचं उत्तर किती माणसे लागतील, एक्क्याऐंशी माणसे तुम्हाला काय कामावर घ्यावे लागतील मित्रांनो ते काम पूर्ण करण्यासाठी. का, कारण की तो काम असमान होता. पूर्वी बघा सहाच माणसे लागत होते, सहाच्या दहा पट काम वाढले, त्यामुळे माणसं पण वाढणार आहे मित्रांनो. मग किती लागतील माणसे, एक्क्याऐंशी माणसे कामावर घ्यावे लागतील. नीट लिहून घ्या मित्रांनो, आपण पुढचा प्रश्न लगेच घेऊ. चला प्रकार दुसरा मधलं आजचं दुसरा प्रश्न आहे. आज हा शेवटचा प्रश्न घेणार आहे मित्रांनो, कारण की बघा असमान काम हा एकच आज आपल्याला कव्हर करायचं होतं, ते कव्हर म्हणजे आज कव्हर करता आलं. उद्या आपण याच्या पुढचा जो भाग आहे स्त्री पुरुष आणि काय मित्रांनो मुले, याच्यावर आधारित तो प्रकार आपण उद्या बघू मित्रांनो. पण आजचा हा शेवटचा प्रश्न बघा खूप छान आहे आणि खूप बेस्ट प्रश्न आहे बघा मित्रांनो. दुसरा प्रश्न काय म्हणले, चोवीस मजूर रोज नऊ तास काम करून एक काम किती दिवसात, पंधरा दिवसात पूर्ण करतात, तर त्या कामाच्या चौपट काम वीस मजूर रोज सहा तास करून किती दिवसात पूर्ण करतील. बघा मित्रांनो पहिलं तर याच्यामध्ये काम समान आहे का बघा, इथं काय म्हणले नऊ तास काम करून एक काम, इथं पहिलं वाक्यात आहे एक काम, मग दुसऱ्या वाक्यात काय म्हणलं बघा, तर त्या कामाचा चौपट काम, म्हणजे पहिलं एक काम होतं आणि आता आले काय चौपट काम. आता काय करायचंय, अदला बदल करायचं, पण पहिलं लिहित लिहून काढा. असं काही नाही बरं का मित्रांनो, जसं दिले सगळी संख्येचा गुणाकार करा. चोवीस मजूर गुणाकारात किती? नऊ तास. आता एक काम आहे ना मित्रांनो, इथं गोल केलोय मी आणि हे चौपट काम, इथं चौपट म्हणजे चार मित्रांनो, एकचं काय घेणार? चार घेणार. चौपट काम किती? पंधरा दिवसात पूर्ण करतात. पहिलं वाक्य इथं संपलं मित्रांनो. बघा चौपट आपण पहिलं वाक्यात दिलं आणि पहिलेच आपण दुसरं वाक्यात देणार आहे. मग आता सुरुवात बघा किती दिवसात पूर्ण केले? पंधरा दिवसात. तर त्या कामाचं चौपट काम, हे चौपट न लिहिता किती लिहिणार आहे? एक काम. इथं गोल केलोय मित्रांनो, सुरुवात इथनं झाली म्हणून एक. आता एकच घेणार आहे कारण की बघा एकचे चौपट चार इथं लिहिलोय आपण, त्याचं किती एकच लिहावं लिहावं लागतं. चौपट काम वीस मजूर रोज, बघा किती मजूर आहेत? वीस मजूर रोज किती? सहा तास काम करून किती दिवसात पूर्ण करतील? बघा दिवस काढायचे आता, दिवस बरोबर मांडा. आता फक्त तुम्हाला बघा हे व्यस्त झालेले तुम्हाला मी अगोदरच सांगितलेले मित्रांनो. भाग देता येतो बघा, सहा एक सहा, साईन चोक चोवीस, बघा चार एक चार, चारा पंचन वीस, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा. आता मला तुम्ही सांगा मित्रांनो, नऊ गुणाकारामध्ये किती मित्रांनो? चार गुणाकारामध्ये तीन किती? बघा इथं करतो मी, नऊ गुणाकारामध्ये चार गुणाकारामध्ये तीन, नऊ चोक छत्तीस, छत्तीस त्रिक किती मित्रांनो? छत्तीस त्रिक एकशे आठ. बघा छत्तीसच्या पाड्यामध्ये किती येतो? एकशे आठ येतो मित्रांनो. म्हणून किती दिवस लागतील? एकशे आठ दिवस त्यांना काम करावं लागतील मित्रांनो. बघा आजचा छोटासा मुद्दा होता आपलं असमान काम असताना, इथं तुमचं पूर्ण झालेलं आहे मित्रांनो. असमान कामवरती तुम्हाला कुठलंच प्रॉब्लेम येणार नाही का? कारण की तुम्हाला बघा एवढं चांगल्या पद्धतीने मी तुम्हाला अंडरलाईन करून सुद्धा सांगितलेलं की याला हे जो दुसऱ्या वाक्यातील काम आहे पहिल्या वाक्यात आणि पहिल्या वाक्यातील काय करा दुसऱ्या वाक्यातल्या. बघा आता तुम्ही म्हणणार सर यांना गोल का केलं? तुम्हाला समजून येण्यासाठी यांना गोल केलं मित्रांनो. हे काही एवढे स्पेशल नाही, पण आता स्पेशल आहे समजा, कारण की तुम्हाला व्यस्त गुणाकार करण्याऐवजी काय करा अदलाबदल करून टाका. ठीक आहे मित्रांनो, हे झालं तुमचं काय एकशे आठ दिवसाच्या या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो. बघा मागील दोन चार दिवस व्हिडिओ आले नाही मित्रांनो. बघा माझा घसाही बसला होता, माझं थोडंसं मोबाईलचाही प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे ते मी दुरुस्त करून आणायला माझ्याकडे वेळ लागला मित्रांनो, त्यामुळे तुमची मी क्षमा मागतो. क्षमा मी म्हणतो मित्रांनो, माफी मागतो, क्षमा पण माफीच असते मित्रांनो, पण मी एवढं शुद्ध मराठी बोललो आज, ते पण बघा तोंडातून निघालं, काही विषय नाही. क्षमा मागतो किंवा माफी मागतो मित्रांनो, तुम्ही समजून घ्या. इथून पुढं तुमचं हा लेक्चर रेग्युलर चालतील मित्रांनो. आजचं व्हिडिओ तुम्ही नीट समजून घेऊन लिहून काढा मित्रांनो. बघा मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितले आवाजाचा प्रॉब्लेम झाला तर ते थोडंसं तुम्ही नीट दोन तीन वेळेस बघा, ते तुम्हाला समजून पण जाईल. कमीत कमी पंधरा मिनिटापर्यंत मी सगळं समजूनच सांगितलेलं आहे मित्रांनो. ज्यावेळेस प्रकार वाईज प्रश्न घ्यायचे होते त्यावेळेस थोडंसं आवाज बंद झालेलं होतं. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. चला.